राणा कामरेड बना तो थोडा मार बी खा, थोडा जेल बी भोग, तो त्याला पुढला देव दिसता. आपाला देव कांदी खेळत पण बोंब मारता, पुढे या, पुढे या, पुढे या, कुणाला ऐकू येत नाही. केवढा पैसा खर्चीने येलत आणि काय कदरा घ्या लोक ते बोलानी. थोडा शांती बसा. आपी नाव कासाठी? आपला हक्कासाठी येईल होता ना. या ठिकाणला सत्याग्रह आपला कामरेडची करेल होता. त्या ठिकाणला गुंडा लोकसे पवन ऊर्जा उभा करा आणि जागा करा आणला. तेव्हा जरा लढाई होणी, थोडी मारामारी होईनी, रंगत साट आहे ना. तर त्या लढाई मग मै बी होता. पोलीस मारामारी करणार, डोका फोडणार. पांगणन्या बाया होत्यात बिचाऱ्या, मोगरपाडान बाया होत्यात, पाच मुलीना बाया आणि माणसाहेब होतात. पण काही लोक साल जेलमा टाकणार, काही लोक पळी पडणार, जेला धरणार, त्याला टाकी देणार. मला सांगतो, भागी जा, मा बंदूकनो माराला, मग भागाव नाही, आमना माणसा सोडी द्या, ते सोडत नाही. हा, ते मारायला घुसणार तर खाल आणत, वर आणत, काय करू? मला इगा माने बाया पोरनी घरे एक पोलीस गोष्टीला होता. पोलीसना कंबरला जो पिस्तूल रा, तो माणूसला मारहाण करता नाही रा बुवा, तो बैलला घाटल्या बांधणं आपी शोभासारखा तशा राहतो. हाई ग्या मला ध्यान मग थोडी चढती होती, ग्याव खाल पडी आणि लागाव टंगड्या झटकाला. त्या पोलीस अरे मरून जाईल, मरून जाईल, मरून जाईल. आणि दाढी होती आणि डोसा बी दिका, म्हातारा मरून जाईल. जरी उभा कर ना, तर वर देखू म्हणजे साला, अरे बाबा, बाबा, खूप लांबा लुंबा पोलीस. आणि आणतास आणतास कशाला मारणार? मला तर काय नाही मार लागणार. आणि देवनी शपथ काय सांगू माय, मला खराच मार नाही लागणार. मग त्या सांगत, तू भागून जा. मग नाही भाऊ, भागी जा आणि बंदूक मारा लागा. आमना माणसा उतार द्या, आम्ही निघी जावजो. मग नाही उतराव, मग मै बी नाही जावाव. मग गाडीम बस. मग मला गाडीम बसाडा. माने एक चप्पल खाल पडी गई. मला चप्पल उचली होते रे. मग तो साहेब काय सांग, मी देतो म्हणे, चढ म्हणे. उचलला आणि फेकी दिना माप. मग तुला नोकरी कोण लावून येल रे?
गेल शोध्याला बिगर अक्कलना. काय झालं म्हणे. मग आत्मदेवा का फेकी देवा? तो राजा आहे का म्हणे. आणि मग तो राजा आता तो का त्याला काय अशी भाषा राजा बनाना, आपी बनाना नाव ना. तुम्ही कुत्रांगत फिरा ना, आज भाकरनी करता. आम्ही नाही राहत आता जगण्या, तुम्हाला कोण भाकर दिलं रे? जगण्यामध्ये वाग जाना. अशा बोलात गाळी कंग का देवा गई. मग भाऊ बरा जेल भोगना, दोन तीन वेळा जेलमा ग्यात, या लोक इथला बसणार, या कॉम्रेड आपला बिचारा बिगर पगारी फुल अधिकारी आपली करता काकूळत करता. आणि आपला लोक त्यासनी इज्जत ठेवत नाही. अरे उठणार मग जे त्यांना राजा, अशा नको करशा, याला खूप कष्ट करायला पड, संघटना करणं पड. संघटना आज काही संघटना आपली अशी संघटना राहावाना आणि संघटना बसाना उठाना. त्यामुळे हाय फुकटना नाही भेटेल. जे आता मागे तीन लोक उन्हात फॉर्म भरणार, ते साला काहीच कळलेलं नाही. भाऊ त्याला आयता ताट भेटी घ्या. पहिलं जवळ खादा पिदा मार खादा टंगड्या जरी उपटणार तशा राहता तुम्हाला कळता. तर त्या लोक जास्त जोर करतात तशा नको करश्या. आणि एक संघटना राया आणि काय मोर्चा रेली मग राया आणि दूर दूर जाया. मोदीला भूक भाकरनी, आपाला भूक भाकरनी, मोदी साहेबला भूक जमीननी, तर आपाला सातबारा नाही भेटी राहणार. त्यानी करता मोठी मेहनत करणं पडेल. हाय सांगेसनी मटच थांबू भाऊ. लाल सलाम, सत्य की जय हो.